द्वापार युगाच्या अंताबरोबर कृष्णाचाही मृत्यू झाला होता. त्याचीच कथा आपण आज या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. कथा पुढीलप्रमाणे. कृष्णाचा मृत्यू कसा झाला होता? वटवृक्षाच्या छायेत कृष्ण मृत्यूची वाट पाहत बसला होता. डावा पाय उजव्या पायाच्या गुडघ्यावर ठेवून पायाचा तळवा पुढे केला होता. तो स्वतःशीच हसत होता. तुझी dwarka समुद्रात बुडेल आणि तुला अरण्यात मरण येईल. शिकारी तुला मारेल असा शाप कृष्णाला होता. कृष्ण ही सर्व शापवाणी आठवत होता. दूरवरून पावलांचा आवाज ऐकू आला. कृष्ण स्वतःशीच म्हणाला, तो जवळ आला आहे. वटवृक्षाखाली विसावलेल्या कृष्णाने बासरीवर अखेरची हळूवार बोटं फिरवली. आजवर बासरीवर वाजवलेल्या सर्व धून त्याला ऐकू येत होत्या. पावलांचा आवाज जवळ आला. वटवृक्षाखाली बसलेल्या कृष्णानं नजर उचलून समोर पाहिलं. काही अंतरावरच्या झाडीमधून एक सावली वेगाने सरकत गेली. त्याने पाहिलं मला, कृष्ण म्हणाला. बलरामाचं मृत्यूलोकातलं कार्य संपलं. समुद्राचं पाणी रक्तवर्णी झालं होतं. बलराम त्या लाल पाण्यामध्ये शिरला. डोळे मिटलेले होते. पुन्हा शेषनागाच्या रूपात तो पाण्यामध्ये दिसेनासा झाला. धनुष्याची दोरी ताणण्याचा आवाज कृष्णाने ऐकला. त्याने नेम धरला. कृष्ण शांतपणे डोळे डोळे मिटून बसला होता. त्याने नेम धरला. बाणाने वेध घेतला. तो बाण जोरात येऊन त्याच्या टाचेत घुसला. ब्रह्मांड वेदनेने कळवळलं आणि आसवं गाळू लागलं. शिकार मिळाली म्हणून तो खुश झाला आणि धावतच सुटला. आदिवासी शिकारी होता तो. त्याचं नाव जरा. कृष्णाचं गौर गुलाबी पाऊल त्याला हरणाच्या कानांसारखं दिसलं असावं. जखमेतून वाहणाऱ्या रक्ताच्या वासाचा मागोवा घेत वेगाने तो जवळ येत होता. वट वटवृक्षाजवळ आल्यानंतर मात्र ते भयंकर दृश्य पाहून त्याचं सगळं अवसान गळून गेलं. आनंद मावळला. तो कृष्णाला हाका मारत होता. कृष्ण त्याच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, घाबरू नकोस. जरा शिकारी पूर्णपणे खचून गेला होता. मी कृष्णाला बाण मारला, मी नरकात जाईन. त्याचं मन टाहो फोडत होतं. आत्मा तडफडत होता. मी अनंत काळ पापाची शिक्षा भोगत राहील असं म्हणून तो स्वतःला दोष देऊ लागला. कृष्ण म्हणाला, तू शांत हो. तुला कोणतेही पाप लागणार नाही. हे ऐकून जराच्या हृदयाची तळमळ थांबली. सारं भय पळून गेलं असं त्याला वाटू लागलं.
जराचं शांतवन देवानेच केलं होतं. कृष्ण म्हणाला, हे घटनाक्रम आधीच ठरले होते. हे विधिलिखित होतं. माझा मृत्यू तुझ्यामुळेच होणार आहे हेही विधिलिखित होतं. जरा, तू इथे येणार आहे हे माहीत होतं मला. मी तुझीच वाट पाहत बसलो होतो. शिकारी म्हणाला, पण स्वामी, मीच का? मी तुमच्या मृत्यूला कारणीभूत का झालो? तो हुंदके देत होता. कारण मी तसा शब्द तुला दिला होता वाली. शिकारी बुचकळ्यात पडला. वाली हे नाव प्रथमच ऐकत होता आणि तरीही ओळखीचं वाटत होतं. कृष्ण सांगू लागला, त्रेतायुगामध्ये तू वाली होतास आणि मी राम. तू भाऊ सुग्रीवाबरोबर युद्ध करत असताना मी तुला बाण मारला आणि त्याचा सूड म्हणून तूही मला असंच मारशील असा शब्द मी दिला होता. तू मला बाण मारला आणि एक वर्तुळ पूर्ण झालं. कर्मापासून कोणाचीच, अगदी माझी पण सुटका होत नाही असं धर्म सांगतो. तू तुझं कर्म केलंस, ते पाप नाही. त्रेतायुगापासून द्वापारयुगापर्यंत किती बदललं स्वामी? जराला भूतकाळ आठवला होता. कृष्ण म्हणाला, खरं आहे, रामाचा संघर्ष इतरांशी होता, पण या युगामध्ये आपल्या जीवलगांचा जीव घेणारे घेणारे लोक मी पाहिले आहेत. सारं बदललं आणि तरीही काहीच बदललं नाही असं वाटतं. त्या युगात सीतेची अवहेलना केली गेली आणि या युगात द्रौपदीची. लोक रामाला विसरलेत, कृष्णालाही विसरतील आणि नंतर कल्की प्रकट होईल. त्याच्या आगमनानंतर ब्रह्मांडाचा विनाशकाल सुरू होईल. जरा म्हणाला, स्वामी, पुन्हा तुमचं दर्शन होईल का? जीवन मृत्यूच्या पलीकडे एक तरल जागा आहे, तिथे भेट होईल आपली. कृष्ण डोळे मिटून म्हणाला, यमुनेमध्ये सुरू झालेल्या कहाणीचा अंत समुद्रात होतो आहे. कृष्णाबरोबरच द्वापारयुगाचाही अंत झाला. कलयुग अवतरणार होतं, म्हणून पृथ्वी अश्रू ढाळत होती. धन्यवाद. कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.